ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे प्रतिमाची डायरी करणार खूप मोठा धमाका. आता प्रतिमाने सायलीला ज्या वेळेला सुभेदार बंगल्यामध्ये ती असते त्यावेळेला तिला एक साडी गिफ्ट म्हणून ठेवलेली असते आणि ही साडी जेव्हा गिफ्ट ठेवलेली असते त्याचबरोबर एक डायरीसुद्धा सायलीच्या ह्या सगळ्या वस्तूंमध्ये ठेवलेली असते. पण त्यानंतर गडबडीमध्ये आता इकडे सायलीने डायरी ती बघितलेलीच नसते आणि ती डायरी ज्या वेळेला प्रतिमा आता सायलीच्या सगळ्या वस्तू पाठवते त्या वस्तूंसोबत ती सायलीकडे आलेली असते. आणि इकडे ज्या वेळेला प्रिया आणि अर्जुन यांच्या लग्नाच्या गोष्टी चालत असतात त्या गोष्टी मात्र आता अजिबात सा इकडे प्रतिमाला आवडत नसतात. प्रतिमा या सगळ्यामध्ये विचार करते की दोन्ही बाजूनी विचार करायला गेलं तर याच्यामध्ये तीन आयुष्य आता उद्ध्वस्त व्हायच्या ह्याच्यावरती आहेत. काहीही करून मला या सगळ्यामध्ये ही तिन्ही आयुष्य वाचवणं माझं काम आहे. कारण एक तर अर्जुनच्या डोळ्यात सायलीविषयी प्रेम आहे, सायलीसुद्धा अर्जुनवरती तितकंच प्रेम करते आणि आता या सगळ्यामध्ये जर का मी यांना जर का वेगळं करण्याचा प्रयत्न केला आणि या सगळ्यामध्ये जर का लग्न लावून दिलं अर्जुन आणि आता तन्वीचं, तर हे दोघंजणं कधीही सुखी होऊ शकणार नाहीत. कारण मुळातच अर्जुन आणि तन्वी हे एकमेकांसाठी बनलेलेच नाही आहेत. अर्जुन तन्वीचा स्वीकार कधीच करणार नाही, पण हे या लोकांना कळतच नाही आहे. मग आता ती सायलीला कॉल करते. सायलीला कॉल करून प्रतिमा तिला सांगते की सायली, मला तुला भेटायचं आहे. यावरती आता सायली मधुभाऊंची मधुभाऊंची परवानगी घेते. मधुभाऊंना ती सांगायला लागते की प्रतिमा आत्या या मला आईसारख्या आहेत, काही झालं तरी मी त्यांचा शब्द काही टाळू शकत नाही. तुम्ही जर का मला भेटायची त्यांना परवानगी दिलीत तर मी नक्कीच त्यांना भेटून त्यांचं काय म्हणणं आहे हे ऐकेन, पण तुम्ही मला ती परवानगी द्याल का? असं म्हटल्यावर ती मधुभाऊ म्हणतात, हे बघ, तुला जर का या सगळ्यामध्ये त्यांची भेट घ्यायची असेल तर तू भेट घेऊ शकतेस, पण खरं सांगू का तर मला या गोष्टी बिलकुल पटत नाही आहेत की तू या सगळ्यामध्ये त्यांची भेट घेणं आणि हे करणं. सायली म्हणते फक्त त्या काय म्हणतायत हे मी ऐकेन आणि येईन. कुसुम म्हणते हो, मी सुद्धा त्यांच्यासोबत तिच्यासोबत जाईन, तुम्ही काळजी करू नका. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सायली प्रतिमाची भेट घ्यायला निघ. आता सायली इकडे प्रतिमाची भेट घ्यायला आलेली आहे. सायली प्रतिमाची ज्या वेळेला भेट घेत त्याच वेळेला प्रतिमा तिला सांगायला लागते, हे बघ सायली, मला माहिती आहे की तू या सगळ्यामध्ये खूप उदास आहेस, तुला खूप वाईट वाटतं आहे, पण मी तुला जी गोष्ट सांगणार आहे ना ती गोष्ट तू नीट माझी ऐक. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला आता ही गोष्ट तुला सांगायची आहे की घरचे सगळे तन्वीच्या लग्नाचा विचार करतायत, तो पण अर्जुनसोबत. आता सायली पूर्णपणे कोलमडून जाते. सायली म्हणते, काय बोलताय तुम्ही? माझं अर्जुन सरांवरती प्रेम आहे आणि मी अर्जुन सरांची बायको आहे, तर या सगळ्यामध्ये कसं काय प्रियाचं लग्न त्यांच्यासोबत होऊ शकतं? मुळातच त्यांनी प्रियापासून वाचण्यासाठी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं होतं. नाही प्रतिमा आत्या, माझी चूक झाली, मी कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य लपवलं आहे, पण त्या व्यतिरिक्त माझ्याकडून अशी कोणती चूक झालेली नाही आहे की ज्याच्यामुळे मी अर्जुन सरांना गमवू शकेन. नाही. यावरती प्रतिमा सांगायला लागते, हीच गोष्ट मी सगळ्यांना समजवून सांगण्याचा प्रयत्न केला, पण मुळातच मुळातच या सगळ्यामध्ये आता जर का तन्वी तयार आहे तर तन्वी तयार असल्यामुळे घरचे सगळेच या गोष्टीसाठी तयार आहेत आणि म्हणून म्हणून मी तुझी मदत करायला इथे आलेली आहे. कारण आता तुझी मदत जर कोणी करू शकत असेल तर ती फक्त आणि फक्त तूच आहेस. तूच तुझी मदत करू शकतेस, तुझी दुसरं कुणीही मदत करू शकत नाही. कारण तुला या सगळ्यामध्ये आता काही गोष्टी झाल्या तरीसुद्धा तुला या सगळ्यामध्ये स्वतःसाठी उभं राहायला पाहिजे. त्यावरती मग आता सायली सांगायला लागते, प्रतिमा आत्या, मला तुम्हाला काही गोष्टी सांगायच्या आहेत. म्हणजे ज्या वेळेला माझं आईंनी सामान दिलं होतं ना, तेव्हा तुमची डायरी माझ्याकडे राहिली होती. म्हणजे तुमची डायरी आमच्या माझ्या सगळ्या सामानात पाठवून दिली होती आणि त्या डायरीमध्ये तुम्ही काही ज्या गोष्टी लिहिल्यात ना, त्या गोष्टी म्हणजे खूप आधी असताना, हां तुम्ही आधी डायरी लिहायचा तेव्हाची ही डायरी आहे, ती माझ्या सामानात कशी आली मला खरंच माहिती नाही आहे. पण पण ना या सगळ्यामध्ये ज्या वेळेला ही डायरी माझ्याकडे आली त्यातल्या काही गोष्टी मी तुमच्या परवानगीशिवाय वाचल्या आणि त्या गोष्टींमध्ये ज्या गोष्टी आहेत ना त्या मी तुम्हाला विचारण्याचा प्रयत्न करते. म्हणजे तुम्ही तुमच्या डायरीमध्ये लिहिलेलं आहे की तुमची मुलगी लहान असताना त्या मुलीला तुम्ही आता एक छोटंसं गोंधण करून घेतलं होतं आणि ते गोंधण तुम्ही दृष्ट लागू नये म्हणून करून घेतलेलं होतं. यावरती प्रतिमा सांगते, हो मला ते काही आठवत नाही आहे, पण जर डायरी माझी असेल तर ह्या गोष्टी माझ्या असतील. यावरती मग आता सायली सांगायला लागते, त्याच्यामध्ये जी खूण तुम्ही गोंधणाची म्हटलेली आहेत ना, ती खूण तर माझ्या माझ्या इकडे आहे, म्हणजे माझ्या कानाच्या मागे तशी खूण आहे. यावरती मग मात्र आता इकडे प्रतिमा म्हणायला लागते, ह्या कसं गोष्ट शक्य आहे? मी तुला खरं सांगू का, तर मी जेव्हा जेव्हा तुला आता भेटते ना त्या त्या वेळेला मला या गोष्टी प्रकर्षाने जाणवतात की प्रिया माझी म्हणजे तन्वी ही माझी मुलगी असूच शकत नाही.
मी कितीही तिला मुलगी मानायचा प्रयत्न केला तरी माझं मन तिला मुलगी मानायला तयारच होत नाही आहे. मी खरं सांगू का, आत्ता पण जर माझी मुलगी असती ना तर ती या लग्नाला कदापि तयार झाली नसती. तिने आता कुणाचं तरी आयुष्य बर्बाद करणं हे नक्कीच प्रेफर केलं नसतं. म्हणून म्हणून मला दरवेळेला असं वाटतं की ही माझी मुलगी आहे किंवा नाही. मला खरंच बऱ्याचशा गोष्टींचा आता इकडे उलगडाच होत नाही आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते प्र सायली, मी खरं सांगू का तर प्रत्येक वेळेला मला सगळेजण म्हणतात की मी तुमच्यासारखंच जेवण बनवते. आणि अजून एक गोष्ट मला सांगायची आहे की तुम्ही मला म्हटला हो तुमच्या डायरीमध्ये मी म्हटलं बघितलेलं होतं की तुमच्या डायरीमध्ये कोण ते लिहिलेलं होतं की तुमच्या मुलीच्या पायावरती तुळशीपत्र आहे आणि ते तुळशीपत्र माझ्या पायावरती आहे. पण तन्वी आमच्या इथे राहत होती पण ते नव्हतं. तोपर्यंत इकडे आता कल्पनाला या सगळ्याला जबाबदार असते, कारण कल्पनानेच ती डायरी आता इकडे दिलेली असते आणि त्यामुळे सायलीने ती डायरी आणि त्या डायरीसोबत काही चिठ्ठी लिहून कल्पनाला पाठवलेली असते आणि त्या चिठ्ठीमध्ये स्पष्टपणे कल्पनाला लिहिलं असतं ही तुम्ही प्रतिमा आत्यांची डायरी मला पाठवून दिलेली आहे आणि त्या प्रतिमा आत्यांच्या डायरीवरती जे काही लिहिलं आहे ना त्या बऱ्याचशा गोष्टी अगदी तंतोतंत माझ्या बाबतीत जुळत आहेत. पण पण तन्वीच्या म्हणजेच प्रिया तुम्ही जिला समजताय तिच्या पायावरती बिलकुल तुळशीपत्राची खूण नाही आहे. आता एक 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 ज्या वेळेला कल्पना वाचायला लागते कल्पनाला काहीच कळत नाही. ज्या गोष्टी तिने कल्पनासाठी लिहून ठेवलेल्या असतात त्याच गोष्टी ती आता इकडे प्रतिमाला सांगत असते. तर प्रतिमा सांगत असते, मी खरं सांगू तर जिथपासून तुला मी पाहिलंय ना मला असं वाटतंय की तूच आणि तूच फक्त माझी मुलगी आहेस, दुसरं कोणी माझी मुलगी असूच शकत नाही. असं म्हटल्यावर ती सायली सांगते, आई आई मला पण तुम्हाला बघितलं की आई म्हणावं असं वाटतं, पण खरं सांगू तर आता या सगळ्यामध्ये आपण ना या गोष्टी क्लिअर करायला पाहिजेत, कारण जर का या गोष्टी जर का अशा पद्धतीने चुकीच्या घडत असतील आणि मी आहे की नाही मला माहीत नाही तुझी मुलगी, पण प्रिया प्रिया मुलगी नाही आहे ही गोष्ट मात्र सत्य आहे. त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये जे काही त्या त्या डायरीमध्ये लिहिलं आहे ना त्या गोष्टी अगदी खोट्या आहेत. यावरती आता प्रतिमा सांगायला लागते, आपल्याला जरा सावधानतेने घ्यायला लागेल, कारण ना अशा गोष्टी आता इकडे प्रियाने आत्तापर्यंत सगळ्यांना अशा गोष्टी हसवल्यात की ती या सगळ्यामध्ये काही झालं तरी तिच्या कुणी विरोधात जाणार नाही आहे. त्यामुळे मी एक काम करते, मी या सगळ्यामध्ये ना तिची बॅग वगैरे चेक करते, तू काळजी करू नकोस, मी तिला आता बरोबर धडा शिकवते. आणि असं म्हटल्यावरती आता इकडे सायली सांगते, खरं सांगू का तर प्रतिमा त्या या सगळ्यामध्ये मला आता तुमचा खूप आधार वाटतो. प्रतिमा म्हणते, तू काळजी करू नकोस, मी तिच्या रूममध्ये जाईन आणि काहीतरी नक्कीच शोधाशोध करेन आणि त्यामध्ये त्यामध्ये आता मात्र मला नक्कीच काहीतरी पुरावा सापडेल, तू काळजी करू नकोस. असं म्हटल्यावरती आता इकडे सायली म्हणते, खरंच तुम्ही माझ्यासाठी देवासारख्या धावून आलात. यावरती आता मात्र प्रतिमा सांगते, तू काळजी करू नकोस, मी आहे ना. असं म्हटल्यावरती आता मात्र सायली खूप खुश होते आणि सायली घरी निघते. तोपर्यंत आता प्रतिमाने सगळ्यांना भेटायला बोलवलेलं असतं. प्रतिमाला सापडलेलं असतं ते म्हणजे प्रियाच्या रूममध्ये बरेचसे पुरावे. प्रियाच्या रूममधले पुरावे घेऊन प्रतिमा आता सगळ्यांच्या समोर येते. त्यावरती आता इकडे प्रिया सांगायला लागते, काय झालं आई, तू माझ्या आणि अर्जुनच्या या लग्नाबद्दल काही बोलण्यासाठी बोलवलंयस का? यावरती प्रतिमा सांगते, हो, मी कोणत्या तरी महत्त्वाच्या कारणासाठी तुम्हाला सगळ्यांना इकडे बोलवलंय आणि तुम्ही सगळ्यांनी इकडे बसून माझं म्हणणं ऐकून घ्यायचं. यावरती आता अर्जुनला कळत नसतं की प्रतिमा आत्यासुद्धा या सगळ्यामध्ये सामील झाले का? त्याला काहीच गोष्टी कळत नसतात आणि तो वाट पाहत असतो नक्की प्रतिमा आत्या काय समजवून सांगणार आहे. त्यावरती प्रिया म्हणते, आई बोल ना, काय बोलायचंय तुला? कल्पना म्हणते, प्रतिमा जे तुझ्या मनामध्ये आहे ते बोल. यावरती प्रतिमा म्हणते, खरं सांगू तर पूर्णाई, तुम्ही मला वचन काय दिलं मला आठवत नाहीये, पण मला माझी डायरी सापडलेली आहे. पूर्णाई म्हणते, डायरी ती कशी काय सापडली? आता प्रिया गडबडते. त्यावरती आता मात्र इकडे गुरुजींना मुहूर्त काढण्यासाठी बोलवलेला असतो. प्रिया म्हणते, आई त्या डायरीच्या गोष्टी राहू दे ना, आपण नंतर करूया ह्या गोष्टी. असं म्हटल्यावरती मग मात्र प्रतिमा सांगायला लागते, नाही मला ती डायरी सापडली. यावरती पूर्णाजी म्हणते, अगं पण डायरी माझ्याकडे होती ना. आता मुळातच ती डायरी अस्मिताने आणि प्रियाने चोरलेली असते. चोरलेली ही डायरी आता दोघींनी चोरून त्यानंतर त्यानंतर ती आता अस्मिताकडे असते, पण ती अर्जुनच्या खोलीमध्ये शोधाशोध करताना अस्मिताकडची डायरी अर्जुनच्या खोलीत, नंतर ती सायलीच्या खोलीमधून सायलीच्या सामानासोबत सायलीकडे आणि मग ती प्रतिमाकडे, असा उलटा सुलटा डायरीचा प्रवास झालेला असतो. आणि त्यानंतर प्रतिमा सांगायला लागते, या डायरीमध्ये तुम्ही दिलेलं वचनसुद्धा आहे आणि आता मी या सगळ्यामध्ये मी पूर्णपणे आता हे सगळं वाचलेलं आहे आणि काही गोष्टी वाचल्यावरती माझ्या लक्षात आलंय की मी त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की मी माझ्या मुलीच्या मागे गोंधण केलंय आणि जे गोंधण तन्वीच्या इकडे नाही आहे, काहीतरी गडबड आहे. असं म्हटल्यावरती आता कल्पना म्हणते, हे कसं शक्य आहे? यावरती चैतन्य म्हणतो, का शक्य नाही आहे? कल्पना मावशी, जर काही खोटी तन्वी असेल तर या गोष्टी नक्कीच शक्य आहेत ना. कल्पनानी आता मात्र हे गोष्ट ऐकल्यावरती जरा जास्तच ती घाबरते, हे काय चाललंय, कारण तिने पण डायरीचं सायलीने पाठवलेलं पान वाचलेलं असतं. चैतन्य या सगळ्याचा साक्षीदार असतो आणि चैतन्यसुद्धा ही बाजू ठाम उचलून धरतो. आणि आता या सगळ्यामध्ये पूर्णाजी म्हणते, मला तर काही कळतच नाहीये, काय आहे हे सगळं. त्यावरती आता इकडे ठामपणे प्रतिमा आपली बाजू मांडते आणि प्रिया तन्वी नसल्याचं सगळ्यांच्या समोर तर ती आणते. आता या सगळ्यावरती कसा कोण विश्वास ठेवणार? प्रियाला या सगळ्यामध्ये सगळेजण आता खोटारडी तन्वी म्हणून एक्सेप्ट करणार का, हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे.